लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
4 नोव्हेंबर रोजी माघारीची मुदत संपल्यानंतर राज्यात सुरू झालेल्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार आज सायंकाळी 5 वाजता थांबणार आहे. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार प्रचाराची अंतिम मुदत आज संपुष्टात येणार आहे. त्यामुळे आता सर्वच उमेदवारांकडून प्रचाराच्या माध्यमातून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जातात. नाशिक पूर्व मतदारसंघातील विद्यमान आमदार महायुतीचे उमेदवार राहुल ढिकले आणि महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांच्यातील लढत दिवसेंदिवस चुरशीची होत चाललेली आहे. आज राहुल ढिकले यांच्या प्रचारार्थ भव्य अशा बाईक रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं होतं. बाईक रॅलीच्या वेळी त्यांनी यावेळी विरोधकांवर जोरदार निशाणा साधलाय. धनशक्तीच्या जोरावर निवडणूक लढता येत नसते, त्यासाठी मतदारसंघात काम करावं लागतं, असा घणाघात यावेळी विद्यमान आमदार राहुल ढिकले यांनी विरोधकांवर केलेला आहे.
5 वर्ष जर तुम्ही लोकांच्या संपर्कात राहाल, जनतेची सेवा कराल, त्यांच्या सुखदुःखाला जाल, तर जनता तेवढेच प्रेम देते आणि आज या उत्स्फूर्त प्रतिसादातून ते दिसून येते. त्याच्यामुळे शेवटचा दिवस आहे तरी मी 5ही वर्ष लोकांच्या संपर्कात आहे आणि आज रॅलीला आमचा एक चांगला प्रतिसाद मिळतो. मी आज माझा प्रचार करतोय, प्रतिस्पर्धी त्यांच्या करताय आणि जो काही रिझल्ट असेल 23 तारखेला आपल्या समोर येईल. या शॉर्टमध्ये जर सांगायचं तर 5 वर्ष मी लोकांच्या संपर्कात आहे, काम करतोय, सुखदुःखात जातोय आणि प्रतिस्पर्धी उमेदवार 20 दिवसात फक्त तिकीट घेऊन पैशाच्या बळावर आला. त्याच्यामुळे लोक काय निर्णय घेतात ते आपल्याला दिसेल. नाशिक हा कुंभमेळ्यासाठी प्रसिद्ध आहे. कुंभमेळ्याच्या निधीतून नाशिकच्या मूलभूत सोयीसुविधा आणि विकास होतो. त्याच्यामुळे जेव्हा कुंभमेळा येईल तेव्हा त्या दृष्टिकोनातून आम्ही कुंभमेळ्याचा आराखडा आणि कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून नाशिकचा विकास हा नक्कीच चांगल्या प्रकारे करू आणि आमचं सरकार जे असेल ते हे सरकार कुंभमेळ्याला भरभरून निधी पण देईल.
विद्यमान आमदार राहुल ढिकले यांनी केलेल्या विकास कामांमुळे त्यांचा विजय निश्चित असल्याचा दावा राहुल ढिकले यांचे समर्थक त्याचबरोबर महायुतीचे पदाधिकाऱ्यांकडून केला जातोय. पूर्व मतदारसंघातून धनशक्ती नव्हे तर जनशक्ती आपली ताकद दाखवून देणार असा दावा देखील ढिकले यांच्या समर्थकांकडून केला जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.